मी इथे एक लोखंडी कढई घेतली आहे, त्यामध्ये तेल घातलं आहे, त्यानंतर जिरे घातलं, मोहरी घातली, कढीपत्ता घातला आणि हळद घातली थोडीशी, तिखट घातलं आहे. रात्रभर भिजवून नंतर स्वच्छ धुवून घेतलेल्या चवळ्या घातल्या आहे. मिक्स करून घेतलं व्यवस्थित. त्यानंतर मीठ घातलं. रोज सकाळी नाश्त्यासाठी कधी मटकी, चवळी, कधी हरभरे, कधी पोहे, उपमा, पराठा असे पदार्थ करावे लागतात वेगळे वेगळे. आज चवळीचा नंबर होता. थोडंसं पाणी घातलं मी आणि शिजायला ठेवली. त्यानंतर एक बटाटा घेतला आहे कट करून, थोडा मोठा बटाटा घेतला, कट करून घेतला. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच सहा लसूण, दोन मिरची, अर्धा चमचे जिरे घातला आहे. त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलं थोडंसं. त्यानंतर एक भांडं घेतलं, त्यामध्ये तेल घातलं, मोहरी घातली, जिरं घातले, कढीपत्ता घातला आणि मिक्सरमध्ये काढलेले मिरची आणि लसूण वगैरे हे फिरवून घेतलेलं ठेचा यामध्ये घातला. हळद घातली थोडीशी. वाटाणे आणि बटाटे स्वच्छ धुवून घेतले होते मी. एक बटाटा घेतला होता मोठा आणि एक वाटी वाटाणा घेतला होता. स्वच्छ धुवून घेतलेले यामध्ये घातले. अशा प्रकारे पिवळी बटाट्याची भाजी तुमच्या पण मुलांना नक्कीच आवडत असेल. आज आमच्या आहोंचा टिफिन नव्हता आणि त्यांना बटाटा नाही आवडत आणि मुलांना आवडतो. त्यांचा टिफिन नसल्यामुळे मी आज बटाटा करायला घेतला होता. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं चवीपुरतं आणि थोडीशी साखर घातली. एका अर्धा कप पाणी घालून शिजायला ठेवला बटाटा हा. सकाळी जवळपास पावणे सहा वाजेपासून उठून सर्व काही तयारी सुरू होती, तरीही साडेसातपर्यंत धावपळ धावपळ करत करतच सर्व काही सकाळची कामं सुरू होते माझे. त्यानंतर मी चपातीचं कणिक मळून घेतलं आणि चपात्या तयार करून घेत आहे. मध्येच बटाटा चवळी शिजली की नाही बघत होते. आता तुम्ही म्हणाल की बऱ्याचदा चवळी कुकरला पण लावू शकतो, पण कुकरमध्ये केलेली उसळ ना एवढी भारी नाही होत अशी, त्यामुळे मी मुद्दाम लोखंडी कढईमध्ये करून घेत असते. आणि चवळीची जेव्हा भाजी करतो आपण त्यावेळेस मात्र कुकरलाच लावते.
इथं मी माझ्या मुलीसाठी नाश्ता काढला आहे. थोडेसे मनुके बदाम होते भिजवलेले आणि चवळी दिली आणि थोडंसं दही दिलं साखर घालून. आमच्या घरात सकाळी चहा, दूध वगैरे कॉफी असं गोष्टी नाही लागत कोणाला शक्यतो. नाश्ता बनवून द्यावा लागतो लवकर, कारण जेवणाची वेळ बऱ्याच जणांची उशीर असते. कॉलेज पण मुलीचं जवळपास एक वाजता ब्रेक होतो, त्यामुळे नाश्ता करून गेलेलं बरं असतं. शिवाय रात्रीचे जेवण पण खूप लवकर होतात आमचे, साडेसातपर्यंतच. त्यामुळे सकाळी सर्वांना उठल्या उठल्या आधी नाश्ताच तयार करून ठेवते मी. त्यानंतर मी चपातीला तूप लावून घेतलं थोडंसं, मुलांना आवडतं असं चपातीला तूप लावून दिलेलं. आणि चपाती गार करायला ठेवली. त्यानंतर भाजी पण शिजून झाली होती, मी ती भाजी पण एका ताटामध्ये काढून घेतली. मी तर थोडंसं सॅलड घेतलं आहे कट करून, काकडी आणि बीट आहे, कट करून घेतला आणि डब्यामध्ये ठेवला आहे. त्यानंतर दूध आलं होतं, दूध पण गरम करायला ठेवलं. जे रात्रीचं दूध होतं त्याचं मला आता विरजण लावायचं होतं आणि आहोसाठी ताक बनवलं होतं. त्यानंतर खरबूज कट करून दिलं होतं, त्यांना नाश्ता देऊन झाला होता. आणि ते ऑफिसला गेल्यानंतर माझी साफसफाई सुरू झाली होती. सकाळच्या काही गडबडीमध्ये घराची साफसफाई करून जर आपण स्वयंपाक करायचं म्हटलं तर घरातले बरेच जण बिना टिफिनचे आणि बिना नाश्त्याचेच जातील. त्यामुळे मी शक्यतो फक्त किचन झाडून घेते आणि किचन ओटा पुसून घेत असते. आणि मग स्वयंपाक केला, सगळं आवरून झालं, सर्वांचे टिफिन देऊन झाले की त्यानंतर साफसफाई करायला घेते. तुम्ही बघू शकता किचन ओट्यावर किती पसारा पडलेला आहे, पण चालायचंच, सकाळची वेळ होती, जवळपास साडेआठ वाजले होते. त्यानंतर मी घर झाडून घेतलं आणि झाडांना पाणी घातलं आहे. त्यानंतर साफसफाई करून घेतली, सर्व फर्निचर, सोफाचं सगळं हँड वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं. हे सर्व कामं आंघोळ करायच्या आधी आणि फरशी पुसायच्या आधी झाले तर छान वाटतं, म्हणून मी सकाळीच आवरून घेत असते. सोफा कवर आधी झटकून घेतले होते घर झाडायच्या आधी. त्यानंतर सर्व पुसून झालं, फर्निचर वगैरे स्वच्छ करून झालं. आता मी फरशी पुसून घेत आहे. मी हा गालाचा मॉप वापरते शक्यतो, कारण याने पटकन होतं पुसून आणि सकाळच्या धावपळीमध्ये वेळ पण वाचतो. कधीतरी जेव्हा मला खूप डीप क्लिनिंग करायची असते त्यावेळेस मॉप नाही वापरत, पण रोजच्या धावपळीमध्ये मॉपनी फरशी पुसलेली बरं पडतं. आणि शिवाय तो बेड खाली, टेबल खाली सगळीकडे जाऊन व्यवस्थित साफसफाई केल्या जाते. तर हे बघा, आता वाजले होते सव्वा नऊ आणि फरशी पुसून झाली, आंघोळ वगैरे पूजा वगैरे सर्व झालं होतं माझं आवरून. आणि घर स्वच्छ झालं तर खूप छान वाटत होतं. रोजचं माझं जवळपास रुटीन असंच असतं, फक्त सुट्टी असली त्या दिवशी अजून उशीर होतो मग जरा.
सर्व क्लीन करून झालं होतं. आता माझं झाले वेळ झाली होती नाश्ता करायची. मी सकाळी लवकर उठलेली असते, जवळपास साडेपाच किंवा पावणे सहाला उठते आणि त्यामुळं चहा वगैरे काही घेत नाही. तर म्हणून आता माझ्या पण नाश्त्याची वेळ झाली होती. आणि आपण लेडीज काय करतो, घरातले सर्वांचे कामं व्यवस्थित करतो, टिफिन वगैरे करतो, पण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. त्याचा दुष्परिणाम म्हणजे यावेळेस माझं हिमोग्लोबिन कमी झालेलं आहे. त्यामुळं आता ठरवलं आहे की स्वतःकडं सुद्धा लक्ष द्यायचं. तर मग मी बीट आणि खज खजूर वगैरे सर्व खायला सुरुवात केली. त्यानंतर मी तुम्हाला इथं दाखवत आहे एप्रिन जी मी काल शिवलं होतं. हे बघा, हे माझ्या जुन्या गाऊनचं एप्रिन शिवलं आहे मी. डार्क कलरचा गाऊन होता आणि कपडे सारखे खराब होतात, त्यामुळं एप्रिन असलेलं बरं असतं. जो आधीचा एप्रिन होता तो खराब झाला होता, मग मी टाकून दिलं. तर या एप्रिनला मी अशा प्रकारची एक तेलाची तेलाची नाही सॉरी तांदूळाची जी बॅग असते ना, ती बॅग लावली होती. जेणेकरून काय होतं, त्या बॅगमुळे आपले कपडे ओले होत नाही अजिबात. मी याला आतून त्याला आधी फेविकॉलनी चिपकवून घेतलं आणि अशा प्रकारे एप्रिलला मी ते बॅग लावल्यामुळं कपडे आता अजिबात ओले होणार नव्हते. खूप सोपा आहे, एक यूट्यूबवरचा व्हिडिओ बघून तुम्ही पण शिवू शकता. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं खूप सारे भांडी पडलेले आहेत. तर मी नाश्ता झाल्यानंतर, सकाळची कामं झाल्यानंतर आधी जेवढे भांडी आहेत तेवढे घासून घेते. मी इथं माठाला एक किचन टॉवेल लावून घेतलेला आहे, कारण मार्च महिना सुरू झाला आणि सर्वांना आता गार पाणी पाहिजे असतं. तर अशा प्रकारे जर आपण माठाला एखादा जाड टावेल वगैरे लावला तर आपल्याला फ्रीजचं पाणी प्यायची गरज पडत नाही. आणि फ्रीजचं पाणी पिल्यामुळं जे मुलांना सर्दी खोकला वगैरे होतो तोही त्याच्यापासूनही आपण टाळला जातो जरासं. तर त्यानंतर भांडी स्वच्छ करून झाले, ओटा पुसून झाला. त्यानंतर मी कपडे धुवून घेतले. कमी कपडे असले तर मी हातानेच धुवून टाकते आणि जास्त असले तर त्या दिवशी मशीन लावते. त्यानंतर आमचे चिरंजीव आले होते घरी. एक्झाम चालू असल्यामुळे साडे अकरापर्यंत घरी येऊन जातो. आल्यानंतर जेवणासाठी मी त्याला ताट तयार करून दिलं. बटाट्याची भाजी, चवळी, लिंबाचं लोणचं. लिंबाचं लोणचं कसं बनवायचं याचा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवर आधीच अपलोड केला आहे, नक्की बघा. त्यानंतर मी तुम्हाला इथे दाखवते आहे की साडेदहा वाजलेले आहेत. साडेदहापर्यंत माझी सर्व कामं कंप्लीट झाली होते. आणि अशा प्रकारे जर आपण फास्ट कामं केली, सकाळी मोबाईल नाही घेतला, फोन वगैरे नाही घे बघत बसलं तर तुमचेसुद्धा कामं खूप फास्ट होतील. तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कमेंट करा, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तेही सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you so much.